छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय! जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला. संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राभर भगवं वादळ मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज फलटण तालुक्यातील राजाळे गावातील सगळे मराठा बांधव या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत.
बोला की.
20 गाड्या या ठिकाणी आत्ता राजाळे आणि या पंचक्रोशीतील मुंबईच्या दिशेने जात आहे.
उद्या 10 वाजता जायचं.
उद्या 10 वाजता शिवाजी चौक या ठिकाणी तालुक्यातील जे उर्वरित राहिलेले मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, ते या ठिकाणी उद्या 10 वाजता छत्रपती शिवाजी चौक फलटण या ठिकाणी जमणार आहेत.
इथंच जमायचे शिवाजी चौकात. उर्वरित राहिले घोषणा द्या, घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.